येत्या 29 जूनला आषाढी एकादशी आहे. तर या आषाढी एकादशीला तुम्हाला चुकूनही या 5 पदार्थांचे सेवन करायचे नाहीये. जर तुम्ही कळत न कळत या 5 पदार्थांचं सेवन केलं तर तुम्हाला आषाढी एकादशीचं पुण्य मिळणार नाही. तसेच तुमच्या मागे अडचणीसुद्धा सुरू होऊ शकतात, संकटेसुद्धा मागे लागू शकतात. तर हे कोणते 5 पदार्थ आहेत ते आपण पाहूया. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. वर्षामध्ये 24 एकादशींपैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. भारताच्या आध्यात्मिक इतिहासातील ही एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे. बहुतेक वारकरी पायी वारी करतात. ही वारी केल्याने शारीरिक तप घडते. आषाढी एकादशीला पंढरपूरला वारी जाते. गेल्या 800 वर्षापासून ही वारी चालू आहे. एका दृष्टीने बघायला गेलं तर ही साधना करणे म्हणजे एक प्रकारचे व्रतच असते. जी व्यक्ती अजिबात साधना करत नाही तिच्यासाठी ही व्रत खूप महत्त्वाची असतात. आषाढी एकादशी जून महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये असते. या एकादशीला देवशयनी एकादशी सुद्धा म्हटलं जातं. या वर्षीची आषाढी एकादशी 29 जून म्हणजे गुरुवारी पहाटे 3:18 सुरू होत आहे. तसेच ती शुक्रवारी पहाटे 2:42 समाप्त होणार आहे. त्यामुळे आपल्याला जी एकादशीचा उपवास करायचा आहे तो 29 जून म्हणजे गुरुवारी करायचा आहे. या दिवशी असे कोणते 5 पदार्थ आहेत ज्यांचं सेवन आपल्याला करायचं नाहीये ते आपण पाहूया. तुम्ही उपवास करा नाहीतर करू नका. तुम्ही उपवास केला तरी या 5 पदार्थांचं सेवन करायचं नाहीये आणि उपवास नाही केला तरी या 5 पदार्थांचं सेवन करायचं नाहीये. तर चला मग पाहूया असे कोणते 5 पदार्थ आहेत त्यांचं सेवन तुम्हाला करायचं नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही आपल्याला भात खायचा नाहीये, तो वर्ज्य आहे. तर तांदळापासून जेवढे पण पदार्थ बनवलेले असतील ते सुद्धा खायचे नाहीयेत. चिप्स, पापड आणि अजून काही असतील तर ते सुद्धा खायचे नाहीयेत. दुसरा पदार्थ म्हणजे घेवडा. तर घेवडा सुद्धा आपल्याला खायचा नाहीये आणि जो वाल हा प्रकार आहे तो सुद्धा खायचा नाहीये. तर याचा काय परिणाम होतो? यामुळे संतान पीडा निर्माण होते. आपल्या घरातील जे लहान बाळ आहे तसेच गरोदर स्त्रिया आहेत त्यांना संतान पीडा होण्याची शक्यता असू शकते.
नंबर 3, बार्लीसुद्धा खायचं नाही आहे. तर बऱ्याच जणांना बार्ली म्हणजे काय हे माहीत नाही आहे. तर बार्ली हा एक गहू आणि तांदळाचा एक प्रकार आहे, हे सुद्धा आपल्याला खायचं नाही आहे. तसेच उपवास असो किंवा नसो हे अजिबात खायचं नाही आहे, हे सुद्धा वर्ज्य आहे. नंबर 4, तसेच आपल्याला मांसाहारसुद्धा करायचा नाही, कोणतंही व्यसन करायचं नाही आहे. मांसाहार आपल्याला एकादशीच्या आदल्या दिवशीसुद्धा करायचा नाही आहे आणि एकादशीच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा मांसाहार करायचा नाही आहे. तसेच आपल्याला आणि 5 नंबर, तसेच आपल्याला कांदा आणि लसूणसुद्धा याचं सेवन करायचं नाही आहे. हे पदार्थसुद्धा आपल्याला टाळायचे आहेत, कारण यांना तापसिक अन्न मानलं जातं. तसेच कांदा आणि लसूण घातलेल्या भाज्यासुद्धा आपल्याला खायच्या नाही आहेत. या पदार्थांचं सेवन चुकूनही करायचं नाही आहे, नाहीतर कितीही पूजा करा किंवा कितीही उपवास करा याचं पुण्य तुम्हाला मिळणार नाही आहे. तर या 5 गोष्टी तुम्ही शक्यतो टाळा. आपण एवढ्या पूजा करतो, एवढे देवदेव करतो आणि आपल्याला त्याचं पुण्य मिळत नाही. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.